नमस्कार आयकॉन महाराष्ट्र मध्ये आपले स्वागत आहे फुलंब्री ड्रोन फवारणीची सुरुवात शेतकऱ्यांसाठी फुलंब्री तालुक्यातील चौका गावातील तरुण शेतकरी जीवन शिवाजी यांनी जय सद्गुरू ड्रोन फवारणी सेवा सुरू करत शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपविली आहे या आधुनिक तंत्रज्ञानामुळे औषध फवारणी जलत सुरक्षित आणि किफायतशीर झाली आहे ड्रोनच्या सहाय्याने वेळ श्रम आणि खर्च वाचत असून उत्पन्नात वाढ होण्याची अपेक्षा आहे शेतकऱ्यांना आधुनिक शेतीकडे वळविण्याचा हा प्रेरणादायी उपक्रम ठरत आहे ग्रामीण भागात नव्या युगाची सुरुवात होत आहे नमस्कार मी गावचा आहे एक जय सद्गुरु फवारे आता सुरू केली आणि सुरू करत असताना एक मी त्या क्षेत्रामध्ये काम करत असताना आणि त्या शेतामध्ये कर काम करत असताना शेतकरी पुत्र आहे त्याचबरोबर या संघटनेमध्ये सुद्धा काम करतो आणि संघटनेमध्ये काम करत असताना एक संघाची विचारसरणी पुढे घेऊन जात असताना आमच्याकडे एक संकल्पना असते की बाबा जो कार्यकर्ता आपला काम करत असतो तो प्रवास करत असतो तर प्रवास करत असताना आम्ही एका ठिकाणी वलढपूर या ठिकाणी प्रवासासाठी गेलो होतो आणि प्रवासासाठी गेलो असता आमच्या एका जो कार्यकर्ता आहे त्या जेवायला आम्ही गेलो की जेवायला गेल्यानंतर एक त्या शेतकऱ्या तो तो शेतामध्ये त्या सर्वांनी आम्हाला असं सांगितलं की बाबा आमच्या शेतामध्ये एक ड्रोन फवारणी करणार आहे एक नवीन संकल्प होते की बाबा हे काय असणार आहे ड्रोन कसा असणार आहे आणि एक उत्सुकता होती ड्रोन बघण्याची ड्रोन बघण्याची उत्सुकता ज्यावेळेस ड्रोन आला आम्ही तो ड्रोन बघितला की ड्रोनिंग फवारणी होते आणि साडेतीन ते चार मिनिटामध्ये जर फवारणी होते तो तर मग आम्हाला कुठेतरी आश्चर्य वाटले की बाबा साडेतीन ते चार मिनिटामध्ये कसं काय फवारणी होणार अनेक प्रश्न होते मग ती फवारणी झाल्यानंतर जो काही दोन चा मालक होता त्या मालकाशी आम्ही बोलण्यात आलो आणि मग त्या मालकाने आम्हाला सांगितलं की साडेतीन ते चार मिनिटामध्ये आम्ही फवारणी करतो तर मग त्यानंतर आम्ही त्याच्याशी अनेक वेळेस विचारपूस केली त्यानंतर आमच्या सुद्धा त्याबद्दल अन्यंतर संकल्पना सुटली की आम्ही सुद्धा करून घेतला पाहिजे त्यानंतर आम्ही स्वतःची घरची फवारणी होती घरच्या साठी गेलो असता आणि मी म्हणजे पण दोन्ही फवारी बघितल्यानंतर ज्यावेळेस मी शकत फवारी लागलो त्यावेळेस असं म्हणायला लागले की आपल्याकडं खूप सारे संकट आहे म्हणजे बांधावरती पाणी संपायचं आणि त्या बांधावरती दोन पाणी द्यावं लागत होतं त्यानंतर जो काही मोल मजूर असायचा मजूर भेटत नाही संध्याकाळच्या काळामध्ये एक मुली शोकांची काय आणि ज्यावेळेस पाणी द्यायचं नेऊन तर खूप सारे कष्ट आपल्याला भोगावे लागतात की आपल्या उजली पाणी काढणं असेल त्यानंतर त्या ते पाणी संपलंय त्या पाणी असेल असं सर्व चालू असताना सर्व शेतकऱ्यांशी बोलणार आणि या आमच्या भागामध्ये आमच्या भागामध्ये सुद्धा अनेक शेतकऱ्यांशी विचारतो असे बाबा आपण ड्रोन घेतला पाहिजे का कि मग आपण ड्रोन ड्रोनिंग कराल का म्हणजे अनेक एक महिनाभर आम्ही सर्वे केला आणि या सर्वे नंतर मामा हो दोन ज्या कंपनीमध्ये आम्ही भेट दिली आणि मग त्यांच्याकडून भेट दिल्यानंतर अनेक आम्ही प्रश्न होते किंवा मग दहा लिटर पाण्यामध्ये आपण एक वावर कसे फवारणी करणार अनेक प्रश्न असतील मग आम्हाला आम्ही त्या शेतकरी आमच्याकडून फॉर्डिंग करेल का अशा अनेक प्रश्नापर्यंत आम्ही सगळी उत्तर घेतले आणि मग त्यानंतर आमची सुरुवात झाली त्यानंतर मग आम्ही ट्रेनिंग घेतला एक सहा ते सात दिवसाची ट्रेनिंग झाल्यानंतर आम्ही विकत घेतला म्हणजे शेतकऱ्यांचा पण म्हणजे आहे शेतकऱ्यांमध्ये फवारणी करण्यासाठी कारण की अनेक अडचणींना शेतकऱ्यांना सुद्धा सांगू जावं अशा सर्व भागामध्ये आता आमचा प्रकार आतापर्यंत किती आतापर्यंत साधारणतः आम्ही एक महिनाभर आम्हाला ड्रोन घेऊन आहे एका महिन्यामध्ये एक चाळीस ते पंचेचाळीस एकर फवारणी या डोंडी झाली आणि फवारणी करत असताना एक संकल्पना ठेवली आहे की फक्त निवड आपल्याला इकडून नफा नाहीये तर आपल्या शेतकऱ्यांचे कष्ट आहे त्या शेतकऱ्याच्या कष्टाची जाणीव घेऊन आपल्याला थोडं काम करायचं आणि आपल्या शेतकऱ्यापुढे तर ज्यावेळेस रोण जाईल त्यावेळेस जसं की आता आपण सगळं म्हणतो की आपला देश आकृष आप प्रधान देश आहे परंतु अनेक कापड कष्ट करून शेतकरी आपलं पीक टिकवत असतो परंतु जर या कष्टाला जर विज्ञानाची जोड असेल तर अधिक चांगल्या प्रकारे विकास हा आणि आपले शेतकरी हा सुद्धा अभिनेतेकडे वय हा एक संकल्पना पुढे घेऊन जातोय आणि नफा फक्त नफा कमवायचा नाही तर शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करायची की बाबा एकवीस या बावीस या शेतकऱ्याकडे आपण वाटचाल करतोय आणि या शेतकऱ्यामध्ये आपण आता आधुनिक शेती केली पाहिजे हा ही एक संकल्पना घेऊन आम्ही काय शेतकऱ्याची प्रतिक्रिया अक्षरशः अगोदर शेतकऱ्याला बरायच असतात आमचं ड्रोन नवीन असल्यामुळे आणि आपल्या भागामध्ये ड्रोन नसल्यामुळे शेतकऱ्यांना या काही ड्रोन शेतकऱ्यांनी दिली नाही तर शेतकऱ्यांनी फक्त मोबाईल मध्ये ड्रोन बघितले व्हिडिओ बघितले तस, आ, पर, तर सगळ्यात महत्वाचा पहिला प्रश्न असतो शेतकऱ्यांचा की खरंच दहा लिटर पाण्यामध्ये पिकर फवटी होईल का तर त्यानंतर ज्यावेळेस शेतकरी बघतात त्यावेळेस नक्कीच समाधान करायचं असत आणि दुसरी गोष्ट की शेतकऱ्यांना ज्या प्रतिक्रिया असतात किंवा अत्यंत म्हणजे चांगली गोष्ट आहे त्यानंतर दुसरी गोष्ट की मजूर मिळत नाही मजुरांमुळे देखील शेतकऱ्यांमध्ये खूप नाराजी असते मजूर नाही त्यामुळे अनेक पिकर हे नुकसान होतं अक्षरशः आम्ही एका ठिकाणी फळ हीसाठी गेलो होतो तर पूर्ण पीक हे अळी व पूर्ण म्हणजे त्या मकाचा थोडा सुद्धा निघू शकत नव्हता असं पीक होतं हो परंतु ज्यावेळेस आपण दोन नीग फवारणी केली एक तीन नीग ते चार दिवसामुळे रिझल्ट आला आणि अक्षरशः मी तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो की आम्ही ड्रोन घेण्याच्या अगोदर एका शेतकऱ्यांनी फवारणी केली माझ्या मामाचे तर अक्षरशः पूर्ण मान त्यांची इन्फेक्शन मुळे खराब झाली इन्फेक्शन झालं एक पंचवीस ते तीस हजार त्यांना दावाखान्यामध्ये खर्च आला महिनाभर ते बेडवरती पडून होते अक्षरशः म्हणजे काय की शेतकऱ्यांना अनेक गोष्टी त्या भोगाव्या लागतात आणि जे काही औषधी आहे औषधी शेतकऱ्यांच्या नाकामध्ये जाण असेल डोळ्यामध्ये जाण असेल चेहऱ्यावरती पडण असेल अशा अनेक समस्या असतात जसं की सोयाबीनचं जर पीक आपण घेतलं तर सोयाबीनच्या पिकामध्ये सर्वात जास्त साप असतात आणि ज्या वेळेस शेतकऱ्यांची फवारणीची वेळ येते त्यावेळेस देखील साप चांगल्या मोठ्या प्रमाणात असतात आणि शेत्या शेतकऱ्याला त्या सोयाबीनच्या पिकामध्ये जाऊन फवारणी करावी लागते तर अनेक आपण अनेक प्रकारनं बघितली की शेतकऱ्याच्या पायाला हाताला चावून सर्फ चावून अनेक शेतकऱ्यांचे जीव त्या ठिकाणी गेलेले तर मग अशा ठिकाणी जर आपण दोन करतो कीटनाशकामुळे देखील अनेक त्रास झालेले तर मग ज्या ज्या वेळेस दो दो आपण दोन्ही दो फवारणी करतो दो। तर सर्वात महत्वाची गोष्ट जर आपल्याला त्या शेतामध्ये जाण्याची गरज नाही दुसरी गोष्ट शेतामध्ये जर चिखल असेल तर काही अडचण नाही त्यानंतर पाणी खूप कमी प्रमाणात आपल्या आपल्याला पाणी कमी लागतं त्यामुळे देखील शेतकऱ्यांमध्ये आनंदाची प्रतिक्रिया आहे प्रतिक्रिया असं वाऱ्यानं बोलल्या पण औषध होतं असं एक शेतकऱ्यांचे आहे ते बरोबर मानापर्यंत जात हो त्याच त्याच कारण असं की आपण दहा लिटर पाण्यामध्ये एक सत्तर टक्के औषध आपण टाकत असतो तर ज्यावेळी शेतकरी पिकांमध्ये फवारणी करतो दोड़। तर वीस लिटर पाण्यामध्ये तो शंभर टक्के औषध टाकतो म्हणजे शंभर टक्के म्हणजे एक प्रमाण ठरलेलं असतं एखाद्या औषधाचं प्रमाण असतं की बाबा वीस एम एल आपण ते एका टाकीसाठी तर वीस लिटरच्या पाण्यामध्ये आपण वीसच एम एल औषध टाकतो परंतु आपलं असं आहे की आपण एक एकरचं औषध एकदा एकत्र टाकल्यानंतर आणि त्यामध्ये फक्त आपण दहा लिटर पाणी फवारतो त्याचं कारण असं की दहा लिटर पाण्यामध्ये त्या औषधाची क्वालिटी ती तेवढीच राहते त्याची जी आपण त्याची जो पावर आहे तो पावर त्याचा कमी होत नाही तर ज्यावेळेस शेतकरी फवारतो त्यामध्ये कमी औषध असल्यामुळे औषधाचा पावर कमी होतो आणि हे औषध जसं हवेतून जातं आपण म्हणला की त्याच पद्धतीनं ज्यावेळेस आपण औषध दिलं तर एकदम मोहन जसा शेता आपल्या याच्यावरती पडतो त्या पद्धतीनं औषध पडतं आणि तेवढं औषध सफिशियंट यावं तेवढी आळी मारण्यासाठी असा आमच्या आतापर्यंतचा अनुभव आहे किती किती खर्च होतो एका एकरसाठी एका एकरसाठी सध्या तरी आपण हजार रुपये एका एकर आपण फवारणीसाठी आपण घेतो आणि ज्या ठिकाणी जास्त क्षेत्र आहे अशा ठिकाणी आपण शेतकऱ्यांना फवारणीसाठी खूप कमी वेळ लागतो जसं की आता आपण बघितलं की एक साडेचार ते पाच मिनिट एका एकर साठी आपला पायलट फवारणी करतो आणि त्यामध्ये काय की ज्यामध्ये आपण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाणार असेल त्यामुळे ती जे सेम प्रोसेस आहे त्या प्रोसेसच होते दहा दहा मिनिटं लागतात पाली फवारणी तीन साडेचार ते पाच मिनिटं मध्ये होईल शेतकऱ्यांना काय आव्हान करणार यामध्ये शेतकऱ्यांना हे मी आवाहन करेल की जसं मी अवालावर सांगितलं की देश हा खूप पुढे निघून चाललाय आणि कृषीप्रधान देश असल्यामुळे आपण जसं बघितलं की या देशामध्ये काही कोणता जरी व्यवसाय बंद झाला तरी चालेल परंतु शेतकऱ्याचा व्यवसाय हा बंद होता कारण की शेतकऱ्यांनी जर पिकवणं बंद केलं तर आपण पण सर्व उपाशी भरवू म्हणून हा जो शेतकरी राजा आहे शेतकरी राजासाठी मी एवढंच आवड करेल की जे काही आपले कष्ट आहे ते कष्ट कमी करून आपण त्या कष्टाला विज्ञानाची जोड आपण दिली पाहिजे जोडीतून आपण अनेक चांगल्या प्रकारे उत्पादन करू शकतो त्यामुळे ड्रोनची फवारणी करणं हे एकदम चांगल्या प्रकारे चांगल्या प्रकारे त्याच्यासाठी म्हणजे की एकदम सारखं औषध आपलं पूर्ण शेतामध्ये फवारी होते त्यानंतर कमी पाणी सुद्धा कमी लागतं त्याच्यामुळे आपण रोजी फवारणी करा आणि अभिनंदी तरी व्हा तुम्ही पत्ता आणि नाव मी जीवन शिवाजीराव वाला पत्ता आहे चौका तालुका जिल्ह्याच्या दोघी संभाई ठाऊ मुंबई माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव साठ तेरा पंच्याऐंशी चाळीस